पनवेल महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजप महायुतीचे नितीन जयराम पाटील आणि उपमहापौरपदी प्रमिला रविनाथ पाटील यांची मंगळवारी बिनविरोध निवड झाली. विरोधकांकडे संख्याबळ नसल्याने महाविकास आघाडीने उमेदवारी अर्ज मागे घेतले. भाजप महायुतीकडे स्पष्ट बहुमत असल्याने ही निवडणूक केवळ औपचारिकता ठरली. निवडणुकीनंतर पनवेल शहरात भाजप व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ढोल, ताशे, फटाके आणि एकच वादा प्रशांतदादांच्या घोषणात जल्लोष साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, माजी नगराध्यक्ष व ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासह मोठ्या संख्येने नगरसेवक, नगरसेविका, महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पनवेल महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपने पंचावन्न, शिवसेनेने दोन आणि राष्ट्रवादी काँग्रेसने दोन जागा जिंकत एकूण एकोणसाठ जागांसह महापालिकेवर पुन्हा एकदा भाजप महायुतीची सत्ता प्रस्थापित केली आहे. यावेळी बोलताना नवनिर्वाचित महापौर नितीन पाटील यांनी सांगितले की पायाभूत सुविधा, पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण आणि वाहतूक व्यवस्था अधिक मजबूत करण्यावर भर दिला जाईल. नागरिकांच्या समस्या तत्काळ सोडवण्यासाठी पारदर्शक आणि गतिमान प्रशासन दिले जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. नितीन पाटील हे आगरी समाजाचे पहिले महापौर ठरले असून उपमहापौर प्रमिला पाटील या महिला सक्षमीकरण व सामाजिक कार्यासाठी ओळखल्या जातात.
मी देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशामध्ये होणारा विकासाचा प्रवाह हा आता पनवेलमध्ये पुन्हा एकदा प्रवाहित होणार आहे. या देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी केलेली कामं ही सर्वसामान्य जनतेच्या मनात ठसलेली आहे आणि त्याला राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सन्माननीय देवेंद्रजींनी मेहनतीनं जी आपल्या कार्याची जोड दिलेली आहे, त्यामुळे आमच्या सर्व उमेदवारांना जे नगरसेवक झाले यांना लोकांना देण्यासाठी खूप काही होतं जे त्यांनी दिलं आणि त्याच्या आधारावरती आम्ही लोकांकडे मतं मागितली, लोकांनी कौल दिला. त्या सगळ्या मतदारांचं पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करेल आणि या निवडून दिलेल्या नगरसेवकांकडून लोकांना असलेल्या अपेक्षा, भाजपची महायुतीची जी सत्ता आली या सत्तेकडून असलेल्या या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी नवीन महापौर नितीन पाटीलजी किंवा त्याचबरोबरीनं उपमहापौर प्रमिला पाटीलजी निश्चितपणानं प्रयत्न करतील, मेहनत करतील आणि त्यात ते यशस्वी होतील. आमचे सगळ्यांची त्यांना साथ असेल याची मी या निमित्तानं त्यांना ग्वाही देतो. जी जी कामं आपल्याला करणं आवश्यक आहे ती सगळी कामं झाली पाहिजेत. नंबर एक, या देशात, जगात परिस्थिती सातत्यानं बदलत राहते, सुविधाचं स्वरूप बदलत राहतं, त्यामुळे लोकांच्या अपेक्षा यांचं स्वरूप सुद्धा बदलत राहणार आहे. पण निश्चितपणानं त्या पूर्ण करण्याची क्षमता, ताकद भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आमच्या महापौर, उपमहापौर आणि बॉडीच्या सगळ्या सदस्यांमध्ये आहे. ते निश्चितपणानं ती पूर्ण करण्यासाठी ताकद पणाला लावतील याची मला निश्चितपणानं खात्री आहे.
आज अ, येथे पनवेल महानगरपालिकेची महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये अ, मान्य नगर माननीय नगरसेवक श्री नितीन जयराम पाटील यांची महापौरपदी आणि प्रमिला रविनाथ पाटील यांची अ, उपमहापौरपदी बिनविरोध अशी इथे निवड झालेली आहे. दोघांचंही मी या इथे अभिनंदन करेन. अ, त्यांनी पनवेल महानगरपालिकेमध्ये पूर्वीच्या काळामध्ये केलेलं कार्य, पनवेल महा पनवेल महानगरपालिका क्षेत्रात नागरिकांसाठी भारतीय जनता पार्टी पक्ष वाढावा ह्यासाठी या ज्या प्रकारे काम केलं त्याचंच यश म्हणून आज या इथे त्यांची महापौरपदी आणि उपमहापौरपदी ही निवड होताना दिसत आहे. त्या दोघांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन व्यक्त करतो.
मी कालचा रिझल्ट बघितल्यानंतर तुम्हाला याची खात्री झाली असेल की आता आम्ही नव्याने आलो आणि आता ज्या पद्धतीनं महापालिकेत साठ जागा जिंकल्या आणि प्रथमतःच इतिहासात नोंद झाली, सत्तर वर्षानंतर पंचायत समिती भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आली आणि जिल्हा परिषदेत तर क्लीन स्वीप हा शेतकरी कामगार पक्षाला मिळालेला आहे. त्याच्यामुळे माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शंभर टक्के आणि माझे सहकारी, आम्ही आता दोघेही सभागृहात नसणार, परेशजी ठाकूर साहेब आणि मी, कारण त्यावेळी आमची जोडी एक चांगल्या विकासात्मक दिशेला नक्कीच. परेशजी ठाकूर हे रोज म्हणजे तुम्ही बघाल की पायाला भिंगरी लावल्यासारखे ते धावत होते आणि कधी विकासाला आम्ही विरोध केला नाही, चांगल्या कामांच्या नेहमी सोबत राहिलो. आज त्याची प्रचिती आपण बघतो, दुसऱ्यांदा महापौर माननीय नितीनजी पाटील साहेब हे आज विराजमान झालेले आहेत आणि प्रमिलाताई देखील उपमहापौरपदी विराजमान झालेले आहेत. त्यांना नक्कीच पुढच्या त्यांच्या कारकिर्दीसाठी नक्कीच मनापासून शुभेच्छा देतो आणि याच्या पुढे जी जी कामं थोडीफार राहिली असतील ती कामं एवढ्या चांगल्या पद्धतीनं होतील की पुढे अजिबात विरोध करायला कोणताही प्रश्न राहणार नाही.
मी मागे पण सगळ्या बाईटमध्ये सांगितले की आमचे सभागृह नेत्यांनी एक विजन घेऊन गेले आठ वर्ष काम केलेलं आहे. त्या विजन घेऊनच ते विजन घेऊन आम्हाला पुढे करायचंय. पनवेल शहराचा किंवा पनवेल महानगरपालिकेचा क्षेत्राचा सर्वांगीण विकास हेच आमचं सर्वांचं माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचं विजन असेल.
पाण्याचा प्रश्न हा माननीय आमदार साहेबांनी बऱ्यापैकी सोडवत आला आहे, त्यामुळेच हे निवडणुकीत यश मिळालेलं आहे. आणि मालमत्ता कराचा जो विषय आहे तो आम्ही पुन्हा एकदा आम्ही त्यावेळेलाही मालमत्ता कराच्या बाबतीमध्ये सामान्य नागरिकांच्याच बाजूनी होतो आणि यावेळी आम्ही तोच विचार आम्ही सहानुभूतीने करू. सर्व सभागृह आमच्या त्यावेळेला सोबत असेल याची मी तुम्हाला खात्री देतो.
विरोधी पक्ष
विरोधी पक्षाचं तुम्ही काल बघितलेलं आहे, एकच नेता आहे माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, त्यांनी पूर्ण स्वॅप केलेला आहे. पूर्ण सोळापैकी पंधरा पंचायत समित्या या पनवेल म्हणजे पहिल्यांदा इतिहास घडलेला आहे. त्यामुळे विरोधी पक्षाला आता मला काही वाटत नाही तेवढा त्यांचा कॉन्फिडन्स राहिलेला आहे. त्यामुळे आज तुम्ही बघितले की काल सभागृहामध्ये कोणी हजर नव्हतं.